हॅलो, आवाज येतोय सर?
हो हो.
हां सर, नक्कीच आपले जे अंदाज आहे सर आपण वेळोवेळी देत असता आपल्याला, म्हणजे दर आठवड्याला एक ते दोन अंदाज. आणि नक्कीच सर मला आज आनंद देखील होतोय. आपण अनेक वर्षापासून शेतकऱ्यांसाठी काम करत आहात आणि यामध्ये कधीच तुम्ही कोणत्याही कंपनीची जाहिरात करताना आतापर्यंत दिसले नाही आणि यामुळे कुठेही तुमच्याकडून अशी शेतीविषयी म्हणजे एक प्रत्येकाला फक्त हवामान अंदाज देणं शेतकऱ्यांविषयी हीच भावना राहिली सर. नक्कीच मी कोणावर टीका नाही करत सर आणि आपण देखील अनेक हवामान अभ्यासकांची रेकॉर्डिंग घेतोय सर. पण अनेक माध्यमातून असं ऐकण्यात येत आहे की काही हवामान अभ्यासक म्हणजे शेतकऱ्यांची दिशाभूल करतायत कंपन्यांची जाहिरात करून, परंतु आपण इतक्या वर्षापासून दोन अडीच लाख सबस्क्रायबर असून सुद्धा देखील तुम्ही कोणत्या कंपनीची जाहिरात केलेली नाही.
बरोबर बरोबर.
तर नक्कीच यावरून
नाही, आपलं म्हणणं त्या संदर्भात त्या म्हणण्या संदर्भात आपलं म्हणणं काय आहे की बुवा जर महाराष्ट्रातल्या कंपन्या असतील, मराठी लोकांच्या कंपन्या असतील आणि ते मराठी लोकांना किंवा शेतकऱ्यांना आपल्याला साथ देणारे असतील आणि त्या योग्य असतील तर त्यांची प्रसिद्धी करायला हरकत नाही.
हां
आणि जे चांगले अगदी पत प्रतवारीचे बी बियाणे आहेत त्यांची तुम्ही ॲडव्हर्टाईज करू शकता, परंतु तुम्ही सर्रास परराज्यातल्या कंपन्यांची जर ॲडव्हर्टाईज करायला लागली तर शेतकरी ते ऐकून घेणार नाहीत.
हो सर, बरोबर.
आपला तो विषय नाही आहे. आपण हवामानासंदर्भात अंदाज घेऊयात.
नक्की. हां सर, बरोबर. हां, आपण हवामानासाठीच कॉल केलेला होता.
तर तर आता पुढच्या आठवड्यामध्ये साधारणपणे दिवाळीनंतर किंवा दिवाळीमध्ये सुद्धा थोडा उद्यापासून पावसाला सुरुवात होईल.
हां सर.
आज देखील लातूर, सोलापूर किंवा सांगली दक्षिण, सिंधुदुर्गमध्ये थोडाफार शिडकावा होऊ शकतो. परंतु त्याच वेळेस आपण असंही बघू शकतो की महाराष्ट्रामध्ये सध्याचं वातावरण बदललेलं आहे. तर एकूणच आपण या परिस्थितीमध्ये असं बघतोय की पाऊस जो आहे तो उद्यापासून वाढेल आणि पुढे जवळपास तो आठवडाभर असणार आहे. म्हणजे हा जो शेवटचा आठवडा आहे ऑक्टोबरचा तो थोडा पावसाळी असण्याची शक्यता आहे. आणि ऑक्टोबरच्या अगदी शेवटी म्हणजे तीस एकतीस एक दोन नोव्हेंबरच्या दरम्यान थोडं एखादं डिप्रेशन जर आपल्या महाराष्ट्रामध्ये आलं किंवा हलका कमी दाब जरी आला तरी थोडं पावसाची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. आणि तो शेवटचा पाऊस असेल महाराष्ट्रामधला या हंगामातला.
हां सर.
आणि त्यानंतर मग आपला अंदाज आहे की दुसऱ्या आठवड्यापासून चांगल्या प्रकारची नोव्हेंबरमध्ये थंडी सुरू होईल, वातावरण बदलेल, कारण आता दक्षिणायन सुरू झालेलं आहे. उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी येण्याची प्रतीक्षा आहे आणि जे इतर घटक असतात ते घटक अनुकूल होत चाललेले आहेत, त्यामुळे थंडीसाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होईल. यावर्षी योगायोगाने ईशान्य मान्सून हा थोडा दायरा वाढून महाराष्ट्रामध्ये सरकतोय आणि थोडं वादळी परिस्थिती दोन्ही समुद्रांमध्ये जे सरफेस तापमान आहे ते थोडं अधिक असल्यामुळे सुद्धा चक्राकार स्थिती कमी दाबाची निर्मिती होते आणि पर्यायाने त्यामुळे पावसाचं प्रमाण थोडं वाढलेलं आहे राज्यामध्ये. त्यामुळे हा पाऊस तसा खूप उपयुक्त आहे, कारण आता जे रब्बीच्या पेरणीसाठी ओलाव्याची गरज असते तो ओलावा यामुळे मिळेल. तुरीसारखं पीक जे आहे ज्याला पाण्याची गरज असते आणि तुरीचे बऱ्याच ठिकाणी कोरडवाहू पिकं असतात त्याही ठिकाणी त्याचा उपयोग होईल. बहुतांश शेतकऱ्यांनी आपल्या अंदाजानुसार सोयाबीन काढून घेतलेलं आहे आणि बऱ्याच ठिकाणी मका देखील काढणीचं काम चालू आहे. थोडीफार काही ठिकाणी ज्वारीची काढणी बाकी आहे शेतकऱ्यांची.
हो सर, बरोबर.
तर ज्यांनी आता पुढच्या पिकांच्या तयारीला शेतकरी लागणार आहे, गहू हरभऱ्याच्या पेरणीची शेतकऱ्यांना आता घाई होणार आहे, परंतु आपण त्यांना सांगितलेलं आहे की हे पावसाळी वातावरण जे आठ दिवसाचं आहे ते जाऊ द्या आणि मग नंतर नोव्हेंबरच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात तुम्ही अगदी व्यवस्थित वेळेत पेरणी करू शकता.
हो सर, बरोबर. नक्कीच सर. स- शेतकऱ्यांच्या म्हणजे परिस्थितीबद्दल तुम्ही म्हणजे एकदम खरी अवस्था मांडलेली आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना तुम्ही म्हणजे अंदाजात दिलेल्याप्रमाणे सोयाबीन शेतकऱ्यांनी आता काढून घेतलेली आहे. तर नक्कीच सर, परंतु आता अनेक हवा अभ्यासकांनी सांगितलेलं आहे की उद्यापासून पाऊस सुरू होत आहे, तर नक्कीच याची भीती आहे का सर महाराष्ट्रामध्ये?
बरोबर. ते तो पाऊस हा यापूर्वी असं वाटत होतं की महाराष्ट्रामध्ये खूप मोठं वादळी वातावरण येईल आणि नद्यांना पूर येणारा पाऊस होईल, परंतु त्याचं प्रमाण थोडं आता घटताना दिसतंय.
हां सर.
त्यामुळे एक आवश्यक आपल्याला पोषक अशा प्रकारचा पाऊस येईल असं मला वाटतंय आणि हा पाऊस आवश्यक आहे, कारण हा या काळात पाऊस झाला की जर थोडं पाणी यावेळेस तयार झालं तर ते पाणी आपल्याला उन्हाळ्यापर्यंत पुरण्याकरता उपयोग होतो, पाणीसाठे संतुलित होतात, त्यामुळे त्यामुळे हा पाऊस आवश्यक आहे.
हो. हां सर, बरोबर. हां बरोबर. नक्कीच सर, म्हणजे काही शेतकऱ्यांना, कोरडवाहू शेतकऱ्यांना देखील या पावसाची आवश्यकता आहे. आणि नक्की हां सर, कारण की अनेक तुरी पिकांसाठी अनेक पिकं आहेत की ज्यांना तो फायदेशीर ठरणार आहे सर.
हो, नक्की आवश्यकता आहे. हो हो,
हां, नक् नक्कीच सर, अतिशय महत्त्वपूर्ण आपण अंदाज दिलेला आहे सर. अशीच आपण रेकॉर्डिंग घेत जाऊ. नक्कीच सर, आपल्याला म्हणजे दिवाळीच्या देखील खूप खूप शुभेच्छा आणि तसेच Marathi Sancharचे जे सबस्क्रायबर आहेत त्यांना देखील खूप खूप शुभेच्छा सर.
चालेल चालेल.
हो सर, धन्यवाद.
तुम्हाला आणि तुमच्या सगळ्या सबस्क्रायबर्सला देखील दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
हो सर, धन्यवाद सर.